नांदगाव बस स्थानकात प्रवासी राजा दिन व कामगार दिन साजरा नांदगाव बस आगाराला नवीन बस देण्याची प्रवाशांची मागणी नाशिकच्या नांदगाव बस स्थानकात नाशिक विभागीय प्रमुख अरुण सिया यांच्या उपस्थितीत प्रवासी राजा दिन व कामगार दिन साजरा करण्यात आला यावेळी प्रवाशांनी आगारातील बसेसची दुरवस्था झाल्याने आगाराला नवीन बसेस उपलब्ध करून द्यावे अनेक बस जुन्या झाल्या आहेत त्या बऱ्याच वेळा रस्त्यातच बंद पडतात त्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतो तसेच सुरत मालेगाव चाळीसगाव या मार्गावरील जास्त फेऱ्या सुरू कराव्यात दहेगाव ते सोयगाव बस चालू करावी रात्री साडेआठ नंतर नांदगाव मालेगाव बस नसल्याने रुग्णांची हाल होतात तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना देखील एस टीची वाट बघावी लागते यासाठी शहरातील अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीने बसेस सुरू करण्यासाठी मागणी यावेळी करण्यात आली यावेळी नाशिक विभागीय प्रमुख अरुण सिया आगार व्यवस्थापक हेमंत पगार प्रमुख मयूर सूर्यवंशी विनोद इप्पर आदींसह कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आवाजे न्यूज मराठी नांदगाव दोन हजार चोवीस रोजी नांदगाव बसताना प्रवासी राजा दिनाकरता प्रवाशांचे जे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळासंबंधित काही अडचणी तक्रारी असतील त्याच्याकरता विभागणीय प्रयत्न म्हणून प्रवासी राजा दिन साजरा करण्याकरता इथे नांदगावमध्ये अगोदर इथल्या प्रवाशांच्या तक्रारी ता आणि अडचणी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या कार्य अडचणी समजून गेले आणि त्याचं निराकरण करण्याकरता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने माननीय उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर साहेब यांच्या संकल्पनेनं प्रवासी राजा दिन व कामगार दिन हा साजरा केला जातो दर सोमवारी आणि शुक्रवारी त्याच्यातला हा उपक्रम आज रोजी नांदगाव आगारात बसताना काही ऐकण्याकरता आलेला आहे